आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
ठेंगोडा येथील सिद्धीविनायक मंदिरात महिलांचा अथर्वशीर्ष पठणाचा जागर. ठेंगोडा येथील प्रसिद्ध असे स्वयंभू सिद्धिविनायक मंदिरात काल सायंकाळी महिलांच्या वतीने गणपती अथर्वशीर्ष पठणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यात सटाणा, ठेंगोडा व लोहणेर येथील महिलांनी आपला सहभाग मोठ्या उत्साहात नोंदविला. सिद्धिविनायक गणपती मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष यशवंत तात्या पाटील यांनी या महिला भाविकांचे यथोचित स्वागत केले. यावेळी ठेंगोडा येथील ग्रामपंचायत सदस्य अर्चना चौधरी यांनी अथर्वशीर्ष पठण कार्यक्रमात सहभागी महिलांचा सत्कार केला. यावेळी गणपती मंदिर ट्रस्टच्या वतीने उपस्थित महिला व भाविकांना साबुदाणा खिचडीचे वाटप करण्यात आले. बागलाण वृत्तांतसाठी हरिकृष्ण भास्कर.
नमस्कार, मी सौ रुपाली परेश कोठावदे, सटाणा. तर आज चंद्रात्रे मॅडमांनी जवळजवळ सात ते आठ वर्षापूर्वी कल्पना सांगितली होती की सर्व गावातल्या महिलांनी सिद्धिविनायकाच्या मंदिरात गणपती अथर्वशीर्षाचं पठण करायचं. आम्ही सुरुवातीला दोन ते तीन वर्ष एकशे एक आवर्तनं घेतली, अं, त्यानंतर आम्ही एकवीस आवर्तनं घेत आहोत. आणि एकच उद्देश आहे की भगवंताची जी सेवा आहे, एक सामूहिक पठणाचं खूप महत्त्व आहे आणि या मार्गातून आम्ही ते महत्त्व पटवण्याचा प्रयत्न करतोय. आणि आज जवळजवळ एकशे एक महिलांनी या अथर्वशीर्षाचा लाभ घेतला आहे. अ, धन्यवाद.